खोटी कागदपत्रे आणि खोट्या स्वाक्षऱ्या करून एका व्यक्तीला कर्जदाराचे जामीनदार दाखवून त्यांची मालमत्ता लिलाव करण्याचा घाट उधळण्यात यश आलं आहे. या प्रकरणी पीडितेने खामगाव शहर पोलिसांमध्ये दिलेल्या तक्रारीवरून बँकेच्या अध्यक्षांसह चौघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळे सहकार क्षेत्रात एकच खळबळ उडाली. बुलढाणा जिल्ह्यातील नामांकित बँकेच्या गणनेत येणाऱ्या दी चिखली अर्बन कोऑपरेटिव्ह या बँकेच्या खामगाव शाखेतून सौ कल्पना अजय खाकरे आणि अजय बाबूराव खाकरे, दोन्ही राहणार खामगाव, यांच्या कर्ज प्रकरणात ओळख म्हणून बँकेकडून खामगाव शहरातील राजेश साहेबराव जाधव या व्यक्तीच्या स्वाक्षऱ्या घेण्यात आल्या आणि काही दिवसांनी आपण खाकरे कुटुंबियांनी घेतलेल्या कर्ज प्रकरणात जामीनदार असल्याचं दाखवून नोटीस बजावण्यात आल्या. एवढ्यावरच न थांबता जाधव यांची मालमत्ता जप्त करून हरेशी दाखवण्यात आली. दरम्यान राजेश जाधव यांनी या प्रकरणी सबळ पुराव्यासह खामगाव शहर पोलिसात तक्रार नोंदवली. पोलिसांनी सदर प्रकरणाची सखोल चौकशी केल्यानंतर जाधव यांची फसवणूक झाल्याचे निदर्शनास आल्यावरून दी चिखली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष सतीश गुप्ता, कृष्णकुमार हरिनारायण पांडे याशिवाय कर्जदार सौ कल्पना खाकरे आणि अजय खाकरे यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे. खामगावात हा गुन्हा दाखल होताच या प्रकरणातील सर्व आरोपी फरार झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.